Lata's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण रवा खोबऱ्याचे लाडू बनवतोय स्पेशल गणपतीसाठी. त्यासाठी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, तेवढीच साखर घेतली एक वाटी, अर्धी वाटी नारळ खवून घेतलेलं आहे, काजूचे तुकडे काही, बेदाणे, वेलची पावडर, एक पाव वाटी तूप घेतलं आहे आपण. कढई ठेवली आपण गॅसवर, मिडियम हीट केली, खूप नाही तापू द्यायचं असे कढई. एक चमचा तूप टाकून घेतलं आधी, राहिलेलं तूप आपण नंतर वापरणार आहोत. भाजून घ्यायचा आहे. मिडियम तर लो हीट ठेवायची, अगदी मंद आचेवर खमंग भाजायचा रवा आपल्याला. तीन मिनटं झाले, मी अगदी स्लो हीटवर खमंग असा रवा भाजून झाला आहे. मस्त सुगंध आला आहे, सुवास आला आहे रव्याचा. पूर्ण भाजून झाल्यावर आपल्याला खोबरं त्याच्यात घालायचं आहे. खोबरं घातल्यावर अजून दोन मिनटं परतून घ्यायचं आपल्याला. रवा भाजून झाल्यावर मी नारळ टाकून घेतलं आहे, नारळाचा चव तोही आपण दोन मिनटं परतून घेऊ रव्यासोबत. रवा नारळ भाजून झालं आहे, आपलं राहिलेलं तूप त्याच्यात टाकून घेऊ, म्हणजे आपले छान लाडू असे मऊसूत होतील. तूप कमी राहिलं तर लाडू असे करकरीत होतात. खोबरं भाजून झालं आहे आपलं, पाच मिनटं लागले स्लो हीटवर, तर एका बाउलमध्ये काढून घेऊ. एक वाटी साखर घेतली मी, पण कढईत पाक बनवून घेऊ त्याचा. तेवढंच पाणी पण घेतलं आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. साखर विरघळून घ्यायची हळूहळू. असे बबल यायला लागले का आपण चेक करू आता पाक तयार झाला का. थोडंसं गार होऊ द्यायचं आहे, हातावर गार करून घ्यायचं. झाला आहे पाक. फार असं दोन तारी पाक पण नाही करायचा, कारण लाडवांमध्ये जिरतं, लाडू कडक होता, बर्फीला कडक पाक पाहिजे, याच्यासाठी असाच पाक बरोबर आहे. पण भाजलेल्या रव्यात टाकून घेऊ मिश्रण आणि एक तास मुरू देणार आहेत आपण त्याच्यात. झाकून तर ठेवलं तरी चालेल, म्हणजे छान असं मुरेल. तर वेलची पावडर घालते मी, काजूचे तुकडे केले, सगळं कालवून घेऊ आपण.
छान मुरला आहे रवा पाकामध्ये. एकसारखा करून घ्यायचा, हाताने मोडून घ्यायचा, सगळा मोकळा मोकळा करून घ्यायचा. अजून काय ड्रायफ्रूट टाकायचे असतील त्याच्यात टाकू शकता तुम्ही, पण मनुका वगैरे टाकू. लाडू मुरल्यावर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी छान लागतात. राघवदास लाडू, ओल्या खोबऱ्याचे रव्याचे लाडू गणपती बाप्पासाठी. सणासुदीला करायचे तर दोन दिवस आधीच बनवून ठेवायचे, म्हणजे छान मुरले जातात ते असे. वरून बेदाण्याने सजवून छान आपले रव्या खोबऱ्याचे राघवदास लाडू झाले तयार. अगदी झटपट आणि सोपी रेसिपी.